नागपूर शहर हादरवणारी धक्कादायक घटना समोर आली आहे. गणेशपेठ पोलीस स्टेशन हद्दीत असलेल्या एका विहिरीत मानवाचा कंकाल सापडल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. गिरजा हॉटेल आणि आज्ञाराम देवी मंदिराच्या शेजारील या विहिरीत सापडलेल्या कंकालामुळे अनेक तर्कवितर्कांना ऊत आला आहे. गणेशपेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीत गिरजा हॉटेलच्या बाजूला आणि आज्ञाराम देवी मंदिराच्या शेजारील जुन्या विहिरीत हा कंकाल आढळलाय. विहिरीत कचरा, झाडझुडपं आणि पाण्यात हा सांगडा तरंगताना आढळला. विशेष म्हणजे कंकालावर पॅन्ट असल्याचे पोलिसांना दिसून आलेत. या घटनेची माहिती मिळताच गणेशपेठ पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झालेत. नागरिकांच्या गर्दीत हा परिसर गोंधळलेला होता. पी एस I Khorke या घटनेचा तपास करीत आहेत. मृतदेह किती दिवसांपूर्वीचा आहे, तो कोणाचा आहे आणि मृत्यू नैसर्गिक आहे की खुनाचा, याबाबत चौकशी सुरू आहे. कंकाल ताब्यात घेऊन शवविच्छेदनाकरिता पाठवण्यात आला आहे. फॉरेन्सिक तपासणीत महत्त्वाचे धागेदोरे मिळण्याची शक्यता आहे. या दरम्यान या भागातील नागरिकांमध्ये भीती आणि संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले आहे. या परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले जाणार असून हरवलेल्या व्यक्तींची नोंद तपासली जाईल, असे पोलिसांनी सांगितले आहे.